बातमी आहे एका ब्रॉडबँड घोटाळ्याची. शासकीय कार्यालये आणि ग्रामपंचायतीची माहिती जनतेला एका क्लिकवर मिळवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने भारत ब्रॉडबँडने इंटरनेट सेवा होण्याचा मोठा गाजावाजा केला. मात्र दहा वर्षापासून सुरू असलेल्या फायबर केबलची कामे पूर्ण झाली नाही आहेत. ही इंटरनेट सेवा कार्यान्वित होण्याऐवजी या कामात बोगस खर्च करून मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय संपत्तीचा अपहार करून भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खेड तालुक्यातील कोहिनकरवाडीचे माजी सरपंच कुंडलिक कोहिनकर यांनी केला आहे. या संपूर्ण कामाची चौकशी व्हावी या मागणीसाठी त्यांनी खेड पंचायत समिती कार्यालयापुढे वीस ऑगस्टपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. राज्यातील ग्रामपंचायतींना ब्रॉडबँड इंटरनेट ऑप्टिकल फायबर नेटवर्कद्वारे जोडण्यासाठी केंद्र सरकारने एप्रिल दोन हजार तेरा साली केंद्र राज्य सरकार यांच्याबरोबर भारत ब्रॉडबँडने सामंजस्य करार करून फायबर केबलने ग्रामपंचायतींना जोडण्याची कामे करून सरकारी योजनेच्या नावाखाली संपूर्ण खेड तालुक्यातील राज्य जिल्हा मार्गासह गावाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कडेने खोदाई करून रस्त्याच्या साईड पट्ट्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान करूनही अद्याप ही ब्रॉडबँड नेटवर्क सेवा कोठेही दहा वर्ष होऊनही सुरू झालेली नाही आहे. कोणत्याही ग्रामपंचायतीला शासकीय कार्यालयासाठी ती सुरू झालेली नाही आहे. शासकीय अधिकारी आणि यंत्रणा मात्र या योजनेबाबत अनभिज्ञ असल्याचे पाहायला मिळत आहे. या योजनेसाठी करोडो रुपये खर्च करूनही नागरिकांना सेवा सुविधेचा लाभ देण्यात राज्य आणि केंद्र सरकार अपयशी ठरल्याने करोडो रुपयांचा खर्च पाण्यात गेल्याचे समोर आले आहे.
आपल्याला ह्या ब्रँड ब्रॉडबँडचा काहीही फायदा होत नाही आणि आपल्याला या ब्रॉड ब्रॉडबँड चालू करण्यासाठी आज आपल्या खेड तालुक्यातील कुंडलिक कोहिनकर ह्या सरपंचांनी खरोखर त्यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी हा जो मुद्दा काढला हा भारताच्या संपूर्ण ग्रामपंचायतीच्या असणाऱ्या नागरिकांना मिळणाऱ्या फायद्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आज प्रत्येक ग्रामपंचायतीला जे काय नेट घेतो हा नेटचं पॅकेज भरावं लागतं प्रायव्हेटला आणि तो जो भारताचा पैसा जातो, ग्रामपंचायतीचा पैसा जातो, हा प्रायव्हेट लोकांना जातो. आणि जे बी एस एन एलला जे काय पैसे मिळायचे, जे भारत सरकारला पैसे मिळायचे, त्या योजना बंद पडलेली आहे. तर माझी पंतप्रधानांना अशी विनंती आहे की जे तुम्ही इंडिया डिजिटल केली तशाच प्रकारे ग्रामपंचायत डिजिटल करण्यासाठी ब्रॉडबँड जे आणलं आहे हे एक महिन्याच्या आतमध्ये चालू करावा. आणि जे कुहिनकर साहेबांनी जे आज आमरण उपोषण केलेलं आहे त्यांच्या पाठीमागे आमचे सरपंच परिषदेचे प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि आमची सरपंच परिषद ही दिल्लीला जाऊन जे सध्या त्या संचार मंत्री आहेत ज्योती विदाराध्य सिंगाय यांना आम्ही पत्र पाठवून जे आमच्या या सरपंच उपोषणाला बसले कुहिनकर साहेब यांना आमचा संपूर्ण पाठिंबा राहील असं पत्र आम्ही आमचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष काकडे साहेब हे पंतप्रधानांना देणार आहेत आणि संचार मंत्र्यांना देणार आहेत. ते चार दिवसाच्या आतमध्ये सगळ्या पत्राची पोच तुम्हाला कुहिनकर साहेबांना आणून दिली जाईल. आणि कोहिनकर साहेबांच्या पाठीमागे संपूर्ण भारत, संपूर्ण भारतातले सरपंच परिषद, संपूर्ण सरपंच लोक हे आज मी सर्वांना विनंती करतो की जे ज्या लोकांपर्यंत हे पोहोचले त्या त्या प्रत्येक माणसाने पंतप्रधानांना एक एक मेल करावा की ब्रॉडबँड ही चालू केला, चालू केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि जर हे चालू नाही केलं तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्या महाराष्ट्र राज्याच्या जे जे कोण मुख्यमंत्री असतील, जे इलेक्शनला उभे राहतील, यांनी पहिले ग्रामपंचायतचं ब्रॉडबँड चालू करावं, अन्यथा ग्रामपंचायतची लोक आम्ही ह्या सरपंचाच्या सरपंच लोक ह्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि मी सरपंच परिषदतर्फे आमचे प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ काकडेंच्या वतीनं मी जाहीर सांगतो की आमचा कोहिनकर साहेबांच्या पाठीमागे जाहीर पाठिंबा आहे. एवढ्या बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा लढा आहे स्वाभिमानाचा आणि राष्ट्रीय संपत्तीचा कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं चौतीस हजार दोनशे कोटी रुपये हे ब्रॉडबँड कंपनीच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतीला ऑनलाईन पद्धतीने, डिजिटल पद्धतीने जोडायचं काम हे ठरलं, पण ते आजपर्यंत कुठेही अस्तित्वात आलं नाही. आपल्या खेड तालुक्यामध्ये मला वाटत नाही कुठली ग्रामपंचायतमध्ये हे चालू आहे. हे फक्त कुठेतरी पैसे लाटायचं काम केलेलं आहे. विशेष म्हणजे या गावचे कोयनकरवाडीचे सरपंच आमचे सहकारी मित्र पुंडलिकराव कोयनकर यांनी याला माहिती अधिकारामध्ये अर्ज करून याला वाचा फोडली. वाचा फोडल्यानंतर यांना ब्रॉडबँड कंपनीकडनं चौतीस हजार दोनशे कोटी रुपये याची त्यांना पैसे देण्याचं ठरलं होतं. पण हे जर पैसे सगळे जर पाण्यात जाणार असतील तर हे कशासाठी केलं आणि कोणी केलं याच्या मुळाशी गेलं पाहिजे. आणि आपल्या विशेष म्हणजे खेड तालुक्यामध्ये कुठल्याच ग्रामपंचायत म्हणजे फार भीमाशंकर पासून पश्चिम पट्ट्यामध्ये अजूनपर्यंत कुठल्याही ग्रामपंचायतीला कुठेतरी डिजिटल पद्धतीने जोडलंय, अजूनपर्यंत ते अस्तित्वात आलेलं नाही. आणि हे जर पैसे कुठेतरी कुणातरी घशात गेला असेल, हा एवढा मोठा जर भ्रष्टाचार होत असेल तर नक्की कशासाठी करायचं आणि हे स्वाभिमान आपला कुठे ठेवला आहे या पद्धतीने आम्हाला या निश्चितच प्रश्न विचारावा लागेल. सरपंच साहेब, निश्चितपणे तुम्हाला सांगतो, तुमचा हा प्रश्न महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तुमचं निवेदन मी आमदार ज्यावेळी खेड तालुक्याच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आपल्या खेडचे गट विकास अधिकारी यांना अर्ज दिला होता, तर हे नक्की काम आता एवढे पैसे खर्चले ते काम नक्की झालंय का? तर त्यांनी सुद्धा त्यात उत्तर दिलं आहे, हे काम अजूनपर्यंत खेड तालुक्यात कुठल्याही ग्रामपंचायतीचं झालं नाही. तर हे झालं नसेल तर नक्की याचं काय झालं याचं सुद्धा अजून आपल्याला उत्तर न मिळाल्यामुळे आपण हा उपोषणाचा लढा धरला आणि उपोषण केल्यानंतर निश्चितपणे आपल्याला कुठेतरी यश आलं पाहिजे आणि याच्या तळाशी गेल्यानंतर याचा मोठा मासा कोण आहे हे नक्की शोधून काढलं पाहिजे. हे ज्यावेळेस आपण शोधून काढणार निश्चितपणे कुठेतरी आपल्याला त्याचा यश मिळालं तर आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून समजा बऱ्याच या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मागं काही काही तुम्ही काही प्रश्न तरीच नेले, कलेक्टर असेल, कमिशनर असेल किंवा जिल्हा परिषद शिवाय असतील, यांनी हे नक्की काय केलं याचं सुद्धा त्यांनी उत्तर दिलेलं नाही आणि जर उत्तर दिलं तर ते अनुत्तरित दिलेलं आहे. निश्चितपणे मी येत्या दोन दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री साहेबांना याचं निवेदन देऊन त्या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करून आमच्या खेड तालुक्यामधील ज्या ज्या ग्रामपंचायत गरीब ग्रामपंचायती आहेत त्यांचे सुद्धा काही काही दोन दोन रुपये काय होईना सगळ्या ग्रामपंचायतीचे पैसे गेलेले आहेत, हे सुद्धा कुठेतरी वेगळ्या पद्धतीने खर्च होत असतील तर याला निश्चितपणे आम्हाला न्याय भेटला पाहिजे. या निमित्ताने आम्हाला तुम्हाला आश्वासन निश्चितपणे याचं कुठेतरी कारवाई झाली पाहिजे आणि जे हे कोण काम करत असतील ते अधिकारी असेल कोणी असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या निमित्ताने आम्हाला निश्चितपणे सांगावं लागेल. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि शिवसेनेचे नेते सातकर साहेबचे सरपंच मातीचे माहिती सातकर असतील, आमचे केशवभाऊ असतील, दत्ताभाऊ राऊत असतील किंवा आमचे नगरसेवक राहुलदादा असतील, बाजार समितीचे संचालक आमचे सुधीरभाऊ असतील, सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. टाकेकर साहेब असतील, ही सगळ्या मंडळींनी सगळ्यांनी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणी कोणकर साहेब तुम्ही या ठिकाणी एकटे नाही, तुमच्या बरोबर आम्ही निश्चितपणे खेड तालुक्यातील जनता, खेड तालुक्यातील सगळे लोक या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर निश्चितपणे राहू. दोन दिवसामध्ये या ठिकाणी पत्र देऊन लवकरात लवकर याची कारवाई करण्याची या ठिकाणी तुम्हाला आश्वासन करतो आणि मी थांबतो. जय जय.